अच्छे दिन येणार असे स्वप्न दाखवून 5 वर्षापूर्वी मोदी सरकारने या देशातील सामान्य माणसाची प्रचंड फसगत केली, असा आरोप महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण यांनी येथे केला. सोमवारी येथे आयोजित सभेत ते बोलत होते. देशात सातत्याने शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, त्या रोखण्यासाठी मोदी सरकारने कोणतेही प्रयत्न केले नाही. सत्तेवर आल्यानंतर सर्वप्रथम शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याची थाप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मारली होती. मात्र या विषयातही शेतकऱ्यांची फसगत झाल्याचे ते म्हणाले. लोकांनी तुम्हाला विश्वास ठेवून सत्तेवर पाठविले, परंतु जनतेची तुम्ही फसवणूक केली. हे सरकार संवेदनहीन असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. या देशात मोठ्या उद्योगपतींना कर्ज दिले जाते, परंतु या उद्योगपतींनी कर्ज बुडवल्याने आता सामान्य माणसालाही कर्ज मिळणे कठीण झाले आहे. या सरकारचा ऑनलाईनवर भर आहे, परंतु हे सरकारच ऑफलाईन झाले असल्याचे चव्हाण म्हणाले. यावेळी माजी मंत्री विजय वडेट्टीवार, ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे, प्राध्यापक वसंत पुरके, चंद्रकांत हांडोरे, मनसेचे राज्य उपाध्यक्ष राजू उंबरकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे महेंद्र लोढा, माजी आमदार वामनराव कासावार व बाळू धानोरकर यांनी आपल्या भाषणातून मोदी सरकारवर कडवी टीका केली.
मध्ये मित्र, आज देशातल्या राज्यातल्या सगळ्या विद्यमान परिस्थितीचा कुठेतरी या निमित्ताने आढावा आपण सर्व घेतच आहात. अनेक अनुभवातून गेल्या 5 वर्षामध्ये आपण पाहिलं, आपण सामान्य माणसाने 5 वर्षापूर्वी अच्छे दिन आएंगे अच्छे दिन आएंगे या नावावर विश्वास ठेवला. 5 वर्षामध्ये एक वर्ष गेलं, 2 वर्ष गेली, 3 वर्ष गेली, 5 वर्षाचा शेवटचा 5वा वर्षाचा शेवटचा महिना, तरी यांचे अच्छे दिन नाही आते. आज गडकरी म्हणतात अच्छे दिन कभी नहीं आते. गडकरी म्हणतात अच्छे दिन कभी नहीं आते. अमित शाह म्हणतात चुनावी जुमला है, बोलना पडता है. अरे चुनावी जुमला मजाक है क्या? मग तुम्हाला लोकांना सांगायचं, आश्वासनं द्यायची, भरघोस त्या ठिकाणी आश्वासनं देऊन तुमची मतं घ्यायची आणि नंतर म्हणायचं निवडणुकीमध्ये खोटं बोलावं लागतं, चुनावी जुमला है, बोलना पडता है. आपला देश अतृप्त आत्म्यांचा देश आहे, म्हणून ही आपण तुम्हाला ऐकायची वेळ आहे. मला सांगा, त्या भाजपवाला लाज तरी वाटते का? साधी लाज तरी वाटते का? फसवलं म्हणून आम्ही यांना मतदान देणार नाही, ही भूमिका सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आहे. शेतकऱ्यांपासून, शेतमजुरांपासून, विद्यार्थ्यांपासून, सामाजिक समज एक सर्व समाजामध्ये चीड चीड आलेली आहे लोकांना.
एकीकडे शेतकऱ्यांच्या प्रचंड प्रमाणात होणाऱ्या आत्महत्या, या आत्महत्याच्या माध्यमातून आमच्या मराठवाड्यामध्ये, विदर्भातल्या काही भागामध्ये शेतकऱ्यांनी स्वतःला चितेवर ठेवलं, स्वतःला तिथे झोकून दिलं आणि स्वतःची चिता पेटून दिली. कधी ऐकलं होतं आपण हे? नाही. संवेदनशीलता कशाला म्हणतात? सरकारला काय वाटतं की नाही? देशामध्ये जे जे चाललंय, 50,000 शेतकरी देशामध्ये आत्महत्या करतात आणि आमच्या बाबाला मात्र काही सुचत नाही. दिल्लीतला बाबा आणि महाराष्ट्राचा बाबा निवांत फिरतायत, गप्पा मारत, भाषण ठोकत. मागच्या 5 वर्षापूर्वी लोकांना सांगायचे अब की बार, लोक म्हणायचे मोदी सरकार. आता विचारलं अब की बार, लोक म्हणतात बस कर यार, बहुत हो गया यार. आता उत्तर हे यायला लागलेलं आहे लोकांचं की आता मात्र 5 वर्षापूर्वीचे अनुभव आम्ही घेतले आणि पुष्कळ झालं, बहुत हो गया, आता पुन्हा मात्र यांचं आता काही ऐकायचं नाही मित्र हो. अशा प्रकारची भावना आज या ठिकाणी आहे. बेरोजगारांचा विषय अतिशय गंभीर. आज नोकरी आमची मुलं शिकतायत, सवरतायत, काहीतरी हाताला काम मिळेल. मंत्रालयामध्ये आपल्याकडे कॅन्टीन मध्ये 13 लोकांची जागा होती. किती? 13 लोकांची जागा मंत्रालयामध्ये कॅन्टीनसाठी, बॉय कॅन्टीन मध्ये वेटर. किती जागा? 13. अर्ज किती आले? 7,000. म्हणजे तुम्ही तीव्रता समजू शकता की 13 जागेसाठी 7,000 लोकांचे मुलांचे ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट. मी सांगतो कशाला तुम्हाला, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी निर्माण झालेली आहे. शाळेतून, कॉलेजेसमधून शिकून ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट मुलं शिकून बाहेर पडतात, गुणवत्ता आहे, दर्जा आहे, पण हाताला काम नाही. आणि हे सांगतात रेल्वे स्टेशनवर जा आणि पकोडे तळायला बसा तिकडे. म्हणजे लाज वाटली पाहिजे. मी पकोडे तळणं काही लहान मुलांना म्हणत नाही. पकोडे तळणारा बिचारा आमचा गरीब एखादा माणूस करत असेल तर तक्रार माझी नाही, परंतु माझा सुशिक्षित शिकलेला मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांना शिकून सवरून जर पकोडे तळायचे, भजी तळायसाठी उभं करायचं असेल तर सरकार म्हणून यांचं उत्तरदायित्व आहे की नाही? सरकारचं काम आहे की नाही की आज सुशिक्षित बेरोजगारांच्या बाबतीमध्ये तुम्ही सांगितलं 2 कोटी लोकांना दरवर्षी रोजगार देणार, 5 वर्षामध्ये 10 कोटी लोकांना रोजगार देणार. या 5 वर्षामध्ये तुम्ही काही दिलं का हो? चंद्रपूर एक तरी हात वर उठेल का हो रोजगार मिळाला म्हणून सांगायला? आज एकही हात कुठे वर होत नाही. तर कर्जमाफीसाठी हात वर येतो, तर रोजगारासाठी हात वर येतो, तर शेतीमालाच्या किमान आधारभूत किमतीसाठी हात वर उठत, कुठं काही गरज नाही.
लेके छत्रपती शिवाजी महाराज का नाम चलो चले मोदी के साथ. ही भाषा ही 5 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं, मग धड महाराजांचं त्या ठिकाणी स्मारक मुंबईमध्ये झालं, तर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक मुंबईमध्ये झालं. कशाच कशाला पत्ता नाही. पंतप्रधान आले, जलपूजन केलं, त्या ठिकाणी त्या भूमिपूजन केलं बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या स्मारकाचं. प्रत्यक्षात मात्र काही आजपर्यंत 2 वर्षात एकही वीट लागली नाही किंवा कुठलंही काम झालं नाही. कशा करता करतायत मग हो सांगा? हे सगळं जे चाललंय टीव्हीवर दाखवतात, फोटो दाखवतात, भूमिपूजन दाखवतात, कशाला करतात कशाला? फक्त मतं मिळवण्याकरता हा उद्योग चाललाय मित्र हो. आपलं मत एवढं स्वस्त नाही, कोणी यावं, खोटं बोलावं आणि मतदान करावं. विदर्भातील महाराष्ट्रातील जनता यांचं सरकार खाली खेचल्याशिवाय राहणार नाही मित्र हो. आणि तुम्हाला आता दाखवायचं, आता 11 तारखेला आम्हाला जे फसवलं त्याचं प्रत्युत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीने हे सगळं काम होणार आहे. बँकांची अवस्था काय? बँका यांचं ऐकत नाही. बँकेचा कर्जमाफी करा, अमुक करा, व्याज, काही बँका ऐकायला तयार नाही. बँकेला चुना लावायचं काम यांनीच केलं. यांच्याच मोठ्या मोठ्या उद्योगपतींना यांनी कर्ज द्यायला लावले, ती कर्ज परत येत नाही, तो पैसा परत येत नाही आणि निर्णय घेण्याची प्रक्रिया संपलेली आहे. बँकेचे अधिकारी घाबरून चालले आहेत की कोणाला कर्ज दिलं तर यांनी पळून गेले, त्यांचे मोठे उद्योगपती जे होते त्या ठिकाणी ते पळून गेले. आणि आज परिणाम काय झाला? सामान्य माणसाला सुद्धा आता त्याच्यामध्ये कर्ज घ्यायला 6-6 महिने लागतात. बँकेमध्ये गेलं तर नंतर या म्हणतात, ऑनलाईन अर्ज करा म्हणतात. शेतकऱ्याला साधा किरकोळ अर्ज सुद्धा छोटासा असेल कर्जाचा तर त्याला सुद्धा ऑनलाईन अर्ज भरून मग या म्हणतात 2-4 दिवसाला बघू काय होतंय का. एक तर संगणक चालत नाही, लाईट नाही, ऑनलाईन अर्ज स्वीकारला जात नाही. आणि हे सरकार फक्त ऑनलाईन, तुम्हाला ऑनलाईन, पण सरकार मात्र ऑफलाईन झालंय मित्र हो. अशा प्रकारची परिस्थिती या सरकारने आपली निर्माण केलेली आहे. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये एकच म्हणायला लागेल, माल्याने लुटी एसबीआय, माल्याने लुटी एसबीआय, ललित भगोड़ा है. माल्या ने लुटी एसबीआई, ललित भगोड़ा है. नीरव ने डुबाई पीएनबी, नीरव ने डुबाई पीएनबी, मेहुल भागीदार है, क्योंकि चोर ही चौकीदार है. व्यवस्था झाली, चोरी चौकीदार है. पण मला थोडी सुधारणा करायची आहे. देश का चौकीदार चोर है. सगळे चौकीदार चोर नाहीत. बिचारा आमचा चौकीदार प्रामाणिक आहे, तुमच्या चंद्रपूरचा वणीचा बिचारा रात्री फिरतो, काठी हाणत फिरतो गावागावामध्ये जातो रस्त्यावर, चोर कोणी येऊ नये म्हणून. सगळे चौकीदार चोर नाही, देश का चौकीदार.
हे बरोबर आहे. त्यामुळे देशातल्या चौकीदाराने या सामान्य चौकीदाराला बदनाम करून टाकलेला आहे. अशा पद्धतीने आज ही अवस्था ही सर्वत्र मित्र निर्माण झालेली आहे. एकीकडे विद्यार्थ्यांचा प्रश्न सुद्धा गंभीर आहे. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना तर त्या ठिकाणी हॉस्टेलला जेवायला सुद्धा मिळत नाही. त्यांना सांगितलं तुमचे पैसे आम्ही त्या बँकेत जमा होऊ, तेही होत नाही. या सगळ्या तुलनेमध्ये जर मित्र पाहिलं तर मला सांगा, इथले मंत्री, केंद्रीय मंत्री कसल्या कामाचे हो? कसल्या कामाचे केंद्रीय मंत्री? तुम्हाला सांगायला हरकत नाही, मी राज्याचा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस गडचांदूर आदिलाबाद रेल्वेला 50% निधी द्यायचा निर्णय मी घेतला होता. ते मला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे. 50% निधी राज्य शासनाकडून गडचांदूर आणि ती लाईन जी आदिलाबादची लाईन आहे, कारण आम्हाला सगळं जोडणारी आपल्या सर्व या भागातल्या लोकांना सोयीची आहे. त्या 50% निधी हा राज्य शासनाकडून मी देऊ केला, पैसे उपलब्ध करून दिले. पण या मात्र तुमच्या बहादर मंत्री, केंद्रीय मंत्री यांनी मात्र ह्या प्रकल्पाला कुठे काही पुढे होऊ दिलं नाही. अशा प्रकारची अनास्था यांची आहे. कुठेतरी सार्वजनिक कामं व्हावी. फडणवीसांचं सरकार, ते फडणवीस म्हणत नाही, फसवणीस सरकार आहे. त्यांनी फसवण्याचं काम केलं आपल्याला. आणि मग या दोन्ही सरकारला आताची लोकसभेची निवडणूक आणि 3 महिन्यानंतर होणारी विधानसभेची निवडणूक आपल्या देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी निर्णायक राहणार आहे. 5 वर्ष आपण जी पाहिली, 5 वर्षाचा अनुभव आपण घेतला, एवढा अनुभव घेतल्यानंतर पुन्हा का त्यांच्याच हातामध्ये आपण देणार आहोत का सरकार? मला सांगा, देणार आहोत का? मग आता आपल्याला आपल्या निमित्ताने बाळू भाऊ आलेला आहे प्रतिनिधी, खासदार म्हणून पाठवा, खासदार म्हणून पाठवा. मलाही पाहिजे ना जोडीला पुढे बसायला बाजूला पाहिजेच नाही आपला खासदार म्हणून. त्यामुळे बाळू भाऊंना त्या ठिकाणी पाठवा. मी तुम्हाला खात्री देतो, तुम्ही सांगितलेला उमेदवार हा या भागात लोकांनी दिला. मला आठवतं की मला जेवढे फोन आले या भागातल्या सगळ्याच लोकांनी फोन केले की साहेब बाळू भाऊंना या ठिकाणी आपण मदत केली पाहिजे. आणि म्हणून मला एका गोष्टीचा अभिमान आहे, एका गोष्टीचा अभिमान. मला आता धोटेनी चिठ्ठी दिली, बाळू भाऊंनी सांगितलंय की माझे खासदारकीचे मानधन शेतकऱ्यांचा विमा कवच उतरवण्याकरता मी वापर करणार आहे, पैसे मी घेणार नाही. एक पे एक फ्री हो गया देखो क्या. म्हणजे बाळू भाऊंनी हा विचार आत्ताच करून ठेवला, दूरगामी विचार, पुढचा विचार. तुम्हाला मतदान तर करायचं नाही अजून, मग त्यांनी जाहीर करून टाकलं की खासदाराला जो निधी मिळतो 1 कोटी 1 लाख रुपये काही महिन्याला मिळतात, 1 लाख रुपये वर्षाला 10 लाख रुपये. ते म्हणाले की माझे पैसे मी घेणार नाही आणि शेतकऱ्यांच्या मदतीकरता हा सगळा पैसा शेतकऱ्यांचा विमा कवचासाठी मी पैसा देणार आहे. अशा प्रकारचा उदात्त भावनेने जो काम करणारा आपला सहकारी आहे त्याला आपण मदत केली तर निश्चितच आपल्या सर्वांना या गोष्टीचा एक चांगला खासदार म्हणून आपल्याकडे.